सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीमधून निघतील, एकोणतीस तारखेला ते मुंबईतल्या आझाद मैदानावर पोहोचतील असं त्यांचं नियोजन आहे. सरकारचं मनोज जरांगेंसोबत बोलणं सुरू आहे का आणि मनोज जरांगे मुंबईमध्ये येणार नाहीत याबाबत सरकारचे काय प्रयत्न सुरू आहेत?
या बाबतीत राज्य सरकार केव्हाही त्यांच्याबरोबर चर्चेला बसायला तयार आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये देखील मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी सदस्य होतो. वेळोवेळी मी मान्य मनोजदादांच्या बरोबर चर्चा केलेली आहे, त्यांचे प्रश्न समजून घेतलेले आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यातले बरेचसे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. कुणबी नोंदी शोधणं, जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ देणं, ह्या सगळ्या मागण्या ह्या माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या होत्या. त्या माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि पाठीमागचं युती सरकार असताना आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. काही मागण्या त्यांच्या ज्या काय अपुऱ्या राहिलेल्या आहेत किंवा त्या प्रलंबित आहेत त्यासाठी ते आता आंदोलन करतायत. सरकार निश्चितपणे त्यांच्या आंदोलनाची दखल घेईल, त्यांच्याशी चर्चा करेल आणि जे काय तरतुदी आहेत, जे काही नियम आहेत किंवा जे काय सरकारने यापूर्वी आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनापासून सरकार कुठेही मागं सरकणार नाही.
मात्र आत्ता आत्ताची चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदे स- त्यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं त्यांनी ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंचं आंदोलन हाताळलं त्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस सरकारला हे आंदोलन हाताळायला जमत नाही. मग ही चर्चा होते, याच्यामुळं मनोज जरांगे जास्त ॲग्रेसिव्ह या ठिकाणी पाहायला मिळते, चर्चा आहे लोकांच्यामध्ये.
असं कोण म्हणतं? काय त्याच्यावर आम्ही काय बोलणार? आम्ही सरकार म्हणून बोलू, राज्य सरकार म्हणून बोलू, महायुती सरकार म्हणून बोलू. शेवटी सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. त्यामुळं मनोज पाटील जरांगे साहेबांच्या आंदोलनाच्या बाबतीत सरकार संवेदनशील आहे. मंत्रिमंडळ maratha aarkshan मंत्रिमंडळ उपसमिती पूर्ण तयारीत आहे. म्हणजे त्यांच्याशी केव्हाही आमची चर्चा करायला तयार आहे. माननीय चंद्रकांत दादांनी आजच सांगितलं, पेन वही घेऊन मुद्देसूद चर्चा करायला जरांगे दादांनी कधीही बसावं. सकारात्मक विचार केला पाहिजे, आक्रमकपणा अशा पद्धतीचा उपयोग नाही. बरेचसे प्रश्न मराठा समाजाचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुटले. दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळालं, कुणबी नोंदी मराठा समाजाच्या मिळाल्या, कुणबी नोंदींप्रमाणे लोकांना नोकऱ्या मिळाल्या, ज्या सवलती ओबीसींच्या मिळायला पाहिजे होत्या प्रवेशामधल्या, फी सवलतीमधल्या, हॉस्टेल ॲडमिशनमधल्या, त्यासुद्धा मिळाल्या. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजासाठी केलेल्या आहेत. काही गोष्टी समजा राहिल्या असतील तर आता इथनं पुढचं मान्य शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि दादांचं सरकार आहे. हे तिघही नेते अभ्यासू आहेत, जरूर ते तिघही याच्यामध्ये लक्ष घालतील. ओके.
साहेब, एकोणतीस ऑगस्टला म्हणजे गणेशोत्सवाच्या काळातच हे आंदोलन होत आहे, त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळं गुणरत्न सदावर्तेंनी सुद्धा त्याच्याबाबतची तक्रार दाखल केलेली आहे. पण एकूणच चार महिन्यापूर्वी हा दिवस निवडला गेला होता, पण चार महिन्यात प्रशासनानं किंवा सरकारनं का भूमिका घेतली नाही?
नाही, सरकारचं लक्ष आहे ना ह्या ह्या सगळ्या घडामोडींवरती राज्य सरकारचं लक्ष आहे. त्यामुळं राज्य सरकारनं व्याप्तीसुद्धा वाढवली. आता मंत्रिमंडळ उपसमिती मराठा आरक्षणाची आहे, याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार मागच्या उपसमितीमध्ये आम्ही चार का पाचच लोक होतो, आता बारा लोकांची समिती माननीय फडणवीस साहेबांनी केलेली आहे. त्यामुळं व्याप्तीसुद्धा त्या उपसमितीची वाढलेली आहे. सरकार गांभीर्याने घेत नाही असं नाही, गांभीर्याने घेतलं म्हणून तर मंत्रिमंडळ उपसमितीच्या सदस्यांची व्याप संख्या वाढवली ना.
पण गणेशोत्सव नाही पण गणेशोत्सव काळात आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
सरकार गांभीर्यानं बघतंय. नाही, आता ते बघा, त्याला आता माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये उत्तर दिलं की मग ते पोलीस बघतील, तर त्याचा मान्य जरांगे दादांना राग आला. ते म्हटले म्हणजे काय तुम्ही आमच्यावरती बळाचा वापर करताय का? पोलीस बघतील म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा बोलण्याचा उद्देश काय होता, असे मोर्चे आंदोलनं हे मुंबईमध्ये येतात तर ती सगळी जबाबदारी पोलिसांची असते, ते कशी शांततेने हाताळायची. पण जरांगे दादाला त्यांनी त्याचा असा अर्थ घेतला की मग आमच्यावर काय बळाचा वापर करताय का, आम्हाला दमदाटी करताय का, असं नाही. मोर्चे येत असतात, मोठे मोर्चे देखील येत असतात, त्यामुळे ठीक आहे, जी काय परिस्थिती सामोरं येईल त्याला महायुती सरकार म्हणून आम्ही सगळे त्याला सामोरं जाऊ आणि विशेषतः मोर्चाचे प्रश्न कसे लवकर सुटतील याच्यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न राहतील.
तुम्ही स्वतः भूमिका घेणार आहात, कारण तुम्ही मागच्या वेळी भूमिका घेऊन त्यांच्याशी चर्चा केली होती अनेक वेळा.
मी त्या
कारण मनोज मनोज जरांगेंचा तुमच्याबाबत विश्वास जास्त आहे असं त्यांनी एकदा बोलून दाखवलं होतं.
तुमचा.
मी त्या मी त्या समितीचा एक सदस्य आहे, त्यामुळं माझ्यावर जी जबाबदारी आमचे तिन्ही नेते टाकतील, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा, ते जी जी जबाबदारी टाकतील ती ती जबाबदारी जेवढी काही माझी क्षमता आहे त्याप्रमाणे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि मान्य मनोजदादांचं आंदोलन असंच नाही तर अनेक वेळा माझं त्यांचं अधनमधनं बोलणं सुरू असतं. माझे त्यांचे व्यक्तिगत मित्रत्वाचे संबंध आहेत, म्हणजे मध्ये आंदोलन श शांत होतं तरीसुद्धा ते मला कधी कधी फोन करायचे, मी त्यांना कधी कधी फोन करायचो. मैत्री वेगळी.